चला तर पाहूयात आज काहीतरी खास.
खुशीची परसबाग आहे एकदम झकास.
ही आहे मिरची.
जशी परशाची आर्ची.
आज सुटला सोसाट्याचा वारा.
टोमॅटोच्या अंगावर सुद्धा आला शहारा.
किती फुललीत गुलाबाची फुलं.
जशी खेळतात अंगणात मुलं. हे आहे कारलं.
हे खाऊन लोक तोंड असं करतात जसं त्यांना कुणी मारलं. हा आहे गवती चहा.
त्याचा चहा तुम्ही एकदा पिऊनच पहा.
ही आहे गंधारी.
पाहून तिला आली डोळ्यावर अंधारी. मोगरा आहे खूपच छान.
लावून त्याचा गजरा झटका मारती मान.
याला म्हणतात कढीपत्ता.
अनोळखी व्यक्तीला सांगू नका तुमचा पत्ता. हा पुदिना आहे एकदम खास.
याला बिर्याणीत घाला, बिर्याणी होईल एकदम झकास.
आळू आहे मस्त.
वड्या बनवल्यावर होतात सगळ्या फस्त. निंबोणीच्या झाडामागे लपला चंद्र.
लिंबाशिवाय चालत नाहीत कुणाचेच मंत्र. याला बोलतात कौठ.
जगातले सारेच माणसं झालेत आता खौट.
हा आहे पेरू.
पुढे काही सुचेना, आता काय करू?
कडुलिंबाचा रस आहे खूपच कडू.
तोंडात जातात येतच ढसाढसा रडू. रुईचे फूल आहे किती छान. आनंदाने डोलतंय विसरून सारं भान. हे आहे सीताफळ. याला खाण्यासाठी पोरांची होते पळापळ.
हा आहे सताबा, फेमस झाले गाणं.
हुस्न तेरा तौबा तौबा तौबा.
ही आहे तुळस.
शोभे जसा मंदिरावरती कळस.
आता उरले फक्त गवत.
आता कवितेत शब्द नाही मावत. जांभूळ पिकल्या झाडाखाली वाजतोय कुणाचा ढोल. कविता कशी वाटली बोल बोल बोल.